I don't understand why you're taking
Hello guys, welcome back to my new vlog. तर गाईज, आता खूप दिवसांनी आपण व्लॉगमध्ये भेटलोय. <laughs> आणि आता आपण इथे स्मशानभूमीमध्ये थांबलेलो होतो, कारण आपली माणसं अजून आली नाहीत अर्धे. आपण स्कूटीने आलेलो आहे.
हे बघ, अशा अंधश्रद्धेच्या पडलेल्या असतात सगळ्या करण्या.
हा का फोटो पण आहे. तर गाईज, आता आपण जायचं आहे, पुढे जाऊ. आपण व्हिडिओ काढ.
कशी काढू?
का घाबरतस? मी आहे. अरे तू विश्वास ठेव जरासा तरी माझ्यावर.
तुझ्या आशीचा तुझ्या विश्वास नाही, मी कुठं ठेवू?
पायात क्रॅम्प आला. फायनली आम्ही पोहोचलेलो आहे. ला बला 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 किती दिवस. गाईस, इथं मम्मी अशी गारटली आहे तर मोबाईलवरती पण.
नाही घरातले.
तर आता आम्ही आयलो पवायला इथं. ए, आता वैभव काकासा आली, ओम येतोय चालत चालत, आलू आलू. बघू शकता गुलाबी पॅन्ट घातले.
गुलाबी साडी आणि लाली.
गुलाबी.
गुलाबी नाही, सॉरी, पिंक आहे ना रे. हा, पिंक आहे.
अरे लाल लाल.
यायला आता आता काय माहिती कुठं राहिलं आता बाकीचं.
सागर काका तिकडून आले.
तिथे येताना बघला तर ट्रकनी मान खालती टाकले रस्त्याचे. काय माहिती नाही आता. ही बघ काकी आली, बघ काकी चाली चालत चालत. काकूच आहे अजून गाडी फिरवतो तिथं, स्ट्रगल चालले त्याचा. अरे गारवा पप्पांना मदत करायची सोडून तू इथं काय करतो ना? हा एरिया काकूनी पोरीला आणली ना, बोलतो दहावीचं बारावीचं पेपर आहे बोलतोय नंतर काय माहिती आयला.
काकूने पोरीला आणली ना दहावीचा क्लास. दहावीचा इथं बारावी.
इथं बारावी वाले येतात, इथं दहावी वाले आला का चालतात.
काय काय बोलतो? ही माझी ताई बघू शकता, हिचा तोबार बघू शकता, हिचा तोबार, हिचा तोबार, दोघांचा सेम तोबार आहे.
कुत्र्या.
त्या आईला बहिणी आहेत का पोरगी बाय आहे, मला समजत नाही. हा दोघींचा तोबार सेम आहे बघा, बहिणी वाटत
सागर तिकडेच राहील.
काही.
गाईस, तर अशा प्रकारे हिची गाडी खालून वरतीच येत नव्हती.
वरतीच येत नाही.
वरतीच येत नाही.
कारण मीच खाली आहे.
गाईज, आपले बाबा आलेले आहेत सगळं सामान घेऊन. बाबा काय सोय बी. गाईज, आता मामा पण रिक्षा वरती आणतोय. काय माहिती काय चाललंय, खालून वरती येई नाही.
चहामध्ये खायला पाव, पाव.
ब्रेड.
तरी काय थंडी लागते.
गाईस, तर आता ही पण गाडी आलेली आहे, तरी मामा तिकडे अडकलेला आहे. हे बघ, चष्मा चष्मा.
अरे आम्ही लय मजा केली, लय मजा केली.
मजा केली.
पहिलं येतानाच म्हणजे तिथं
हो का? अच्छा.
ए, गाडी खोला, डिक्की खोल. ए, डिक्की खोल.
तर आता आई पण आलेली आहे, चालते हळूहळू, पडशील. बोल. विनायक मालीची आईस ना, तो बघ त्याने चालू केलाय.
विनायक माली.
विनायक माली.
अरे
अरे विनायक माली आलेला आहे. अ भैया, अंकल.
भैया.
भैया, ए भैया, ओय भैया, सोडतस काय?
पावता इथं सगळी आलेली आहेत, उभी आहेत वरती बघू शकता. ए मारा उड्या. अरे काय या, अरे काय या.
सांगते ना. निशाणा तुला दिसला ना, निशाणा तुला दिसला ना.
कॅमेरामध्ये.
तुला दिसला ना, निशाणा तुला दिसला ना.
Backup, backup, backup.
तिला धरा, ये तिला धरा.
ए, ती गेली गेली गेली.
ए, अशी क्रॉस हो.
गाईस, तर आता आपण सगळे जेवायला बसलेलो आहोत इथे. तर प्रकारे सगळ्यांना भुका लागलेल्या आहेत. आता आपण जेवूया.
कोणाचं लक्ष नाही आहे, कोणाचं लक्ष नाहीये कॅमेऱ्याकडे.
कोणाचं सगळ्यांना जेवायचं पडलंय, तर सगळ्यांना भुका लागल्या, जेवढ्या भुका लागल्या.
आम्ही कशी अरेंजमेंट केली बघा.
अरेंजमेंट केले बघा कशी आम्ही.
प्रांजल.
ए ब्लॉग ब्लॉग ए ब्लॉग. गाईस, तर आता आपण झाले पोहून आणि नदीला पूर आलाय, त्यामुळे आपण आताच इथे थांबलोय. आणि आता इथे सगळेजण जरा गहन डिस्कशन चालू आहे तिथे. आणि मोबाईल आता इथे आपल्याला सुपली सोन्याची ह्याच्यावर रील बनवायच्या, पण माणसं आपली जमत नाहीत. हा फक्त व्हिडिओग्राफर करत, त्याला व्हिडिओ काढायला नाही
काय आहे?
व्हिडिओ करायला कोणच येत नाहीये.
अच्छा.
मी पण आली, मी
का आम्ही कोण आहेत मग?
आम्ही कोण आहे? सुपली सोन्याची.
सुपली सोन्याची.
आपण नाही तरी.
आम्हाला सोन्याची नको बाबा.
चांदीची ना, चांदीची.
सोन्याची नको.
लाकडाची.
अशी चालेल पण सोन्याची नको.
तर आता आपण इथून निघालोय आणि इथे पाणी बघा किती भरलंय, पूर्ण ट्रॅफिक जाम आहे. आणि इथे बाईकवाले गेली. ही मायरा, हॅलो कर येरी. इथे बघा, इथे सगळे गिचडून गिचडून बसलेले आहेत.
दुसरा रस्ता कुठून आहे काय?
हा आहे ना, वरून जाऊ शकतो आपण.
<laughs>
हेलिकॉप्टर लावून हे लाव, पात्या लावल्या ना तर होऊ शकतो. चालला ग बिचारा उलटा फिरतोय.
हो का?
घरी चालला तो असं.
मी बोलली ना चांगली गाडी.
ऊन लागलं. असं घासत होतो आपण, हाती हात आले ना.
आधीच त्याची चपल आहे गाडी, तो बोलते नको जाऊ दे मला गाडी.